नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते.
आजच्या व्हिडिओमध्ये मी जे असे आपल्याकडे प्लेन ब्लाऊज पीस असतात, म्हणजे जे आहेरामध्ये कोण दिले असतात त्याचा आपण वापर करत नसतो, त्याचा आज इथं आज आपण उपयोग करणार आहोत. मी इथं ब्लाऊज पीस घेतला आहे, त्याचबरोबर एक शॉपिंग बॅगसुद्धा घेतली आहे, तिचासुद्धा वापर करणार आहे. आज या दोन गोष्टींचा वापर करून एक कमळ तयार करणार आहोत. म्हणजे आपण देवारासुद्धा वापरू शकतो किंवा शो पीस म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. सर्वात आधी इथं पानची कटिंग करून घेत आहे, म्हणजे पानं लागणार आहेत त्यांची पेपर कटिंग करून घेत आहे. एक फोल्ड मी पेपर कटिंग करून घेतला आहे. 3.5 उंचीला असा भाग घेतला आहे आणि असा 1.5 इंचीला रुंदीला आणि एका साईडनं 1 इंच रुंदी, हे अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचं. म्हणजे 3.5 इंच उंचीला घेतला आहे पान आणि जो सेंटरमध्ये रुंदी आहे ती 1.5 इंच. आता यानंतर एक राऊंड शेपमध्ये भाग कट करून घ्यायचा आहे. आता इथं मी 4 फोल्डमध्ये भाग करून घेतला आहे पेपराचा आणि 2 इंचवरती हे अशी पूर्ण राऊंड कट करून घेत आहे. म्हणजे पूर्ण जो भाग मिळतो तो आपल्याला 4 इंचचा मिळतो. हे अशा प्रकारे. आता अजून एक आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. आता हा भाग कट करून घेतला आहे गोल, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा. आता अगोदरचा घेतलेला होता 2 इंच, आताचा 3 इंच, 1 इंच एक्स्ट्रा, म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये 6 इंचचा एक भाग तयार होतो. हा सुद्धा कट करून घ्यायचा. म्हणजे पेपर आपल्याला कटिंग आपल्याला राऊंड शेपमध्ये 2 भाग आणि पानचा शेप 1 भाग, तुम्ही अशा प्रकारे कट करून घ्यायचा. अगोदर पूर्ण 6 इंच मोठ्या भागाची, या भागाची 4 इंच आणि ह्या जी लांबी आहे ती 3.5 इंच. हे असे भाग कट करून घेतल्यानंतर ब्लाऊज पीसवरती कट करून घ्यायचे. ब्लाऊज पीस कट करून घेण्या अगोदर मी शॉपिंग बॅगवरती कट करून घेतले आहे आणि मी इथं पूर्ण ड्रॉसुद्धा करून घेतले आहेत, पूर्ण पानं ठेवून त्या प्रकारे मी कट करून घेते. म्हणजे इथं आपल्याला या शॉपिंग बॅगमधून 2 राऊंड शेप अजून 10 पानं कट करून घेणार आहेत. म्हणजे आता ही शॉपिंग बॅग फोल्ड असल्याने एकाच वेळी 2 पानं कट व्हायलेत. मी अगोदर ते पेपर कटिंग त्याच्यावरती ठेवून पेननं ड्रॉ करून घेतला आहे आणि या प्रकारे कट करून घेत आहे. अगोदर तुम्ही ब्लाऊज पीसवरती ठेवून सुद्धा कट करून घेऊ शकता, पण कमी वेळात ही गोष्ट होऊ शकते बघा. म्हणजे अगोदर शॉपिंग बॅग ही कट केल्यानंतर ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे ठेवू शकता हे पुढे व्हिडिओमध्ये पहा. आता या प्रकारे मी 10 पानं आणि 2 भाग असे कट करून घेतले आहेत. इथं ब्लाऊज पीस घेतला आहे, डबल फोल्ड घेतला आहे मी आणि या प्रकारे पूर्ण पानं ठेवून घेतली आहेत. आता याच्यावरती मी जो ब्लाऊज पीस शिल्लक उरत आहे तो त्याच्यावरतीच फोल्ड करून मी थोडीशी इस्त्री करून घेतली आहे, त्यामुळे त्यावरती परफेक्ट असे बसलेत बघा. म्हणजे जे कापड आहे ते व्यवस्थित झालं आहे. आता या प्रकारे मी कट करून घेत आहे, कारण नंतर मी शिलाई मारल्यानंतर ते कट करून घेणार आहे साईडचं. अगोदर पानाचा शेप करण्यापेक्षा तुम्ही जर अशा प्रकारे कट करून घेऊन नंतर पानाचा शेप दिला तर कमी वेळात होऊ शकतं. अगोदर पानाचा शेप जर कट करत बसाल तर खूप टाईम वेस्ट होतो. त्यासाठी अगोदर मी बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीसवरती हे असे जी शॉपिंग बॅगपासून आपण पानं कट करून घेतली होती ती ठेवून घेतली आणि या प्रकारे कट करून घेतले. आता यानंतर आपण पानं ठेवली आहेत त्याच्या थोडंसं शिलाईसाठी मार्जिन करून घ्यायचं हे अशा प्रकारे. म्हणजे जे आपण शॉपिंग बॅगपासून पान कट करून घेतले त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला, कारण असं अगोदर जर पेनानं आखून घेतला तर पानांचा जो आकार असतो तो पूर्ण पानांचा एकसारखा येतो. आता त्यावरती मी हे अशी पिनअप करून घेतली आहे, म्हणजे पिन्स लावून घेतले आहेत. 2 भागसुद्धा कट करून घेतले आहेत आणि पानंसुद्धा कट करून घेतले आहेत.
आता त्या 2 राऊंड शेप आपण कट करून घेतले आहेत त्यालासुद्धा पेन असं आतमधून थोडंसं ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे शिलाई मारतेवेळी थोडंसं इझी होतं त्यासाठी. आता शिलाई मशीनवरती कसं प्रकारे शिवायचं बघा. आता हे असे पूर्ण आपण भाग तयार करून घेतले आहेत, म्हणजे कटिंग करून घेतले आहेत. आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी अशा प्रकारे पूर्ण पानांना असं अगोदर हे असं पेनानं ड्रॉ करून घेतलं आहे, त्याच्यावरती शिलाई मारण्यासाठी एकसारखं पान तयार होण्यासाठी. आणि जी कशी मी पानं जोडले त्याच प्रकारे जोडायचं बघा. ब्लाऊज पीस अगोदर 2 घ्यायचे, त्याच्यावरती शॉपिंग बॅग घेतली आहे. तुम्ही शॉपिंग बॅगच्या ऐवजी कॅनव्हाससुद्धा इथं घेऊ शकता. आता इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे मी पूर्ण शिलाई मारून घेत आहे. म्हणजे अगोदर मी पेनानं आखून घेतल्यामुळे मला शिलाई मारतेवेळी इझी होतं बघा. आता अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर जो भाग एक्स्ट्रा आहे तो कट करून घ्यायचा.
तुम्ही अगोदरही कट करून घेऊ शकता, पण पान जोडतेवेळी थोडं कमी जास्त होऊ शकतं. आता अशा प्रकारे तुम्ही जर अगोदर शिलाई मारून घेतल्यानंतर अशा प्रकारे कट करून घेतला तर कमी वेळात होऊ शकतं आणि तुम्हालाही इझी पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे जोडू शकता बघा. आता थोडे थोडे कट्स टाकून घ्यायचे साईडला, तुमचा जास्त कपडा उरत असेल तर, आणि ते पान परतून घ्यायचं. अशामुळे एका साईडला आपण ब्लाऊज पीसचे दोन भाग घेतले आहे आणि त्याच्यावरती शॉपिंग बॅगचा ठेवला आहे. असं परतल्यानंतर जो शॉपिंग बॅग आहे ती सेंटरमध्ये जाते आणि दोन्ही साईडला ब्लाऊज पीसचा भाग येतो. आता इथं मशीनच्या मी जो आपण दोऱ्याचं रील घालतो त्या बाजूनसुद्धा तुम्ही परतून घेऊ शकता बघा. पूर्ण परतून घ्यायचं असं अशा प्रकारे पूर्ण. मी अजून एक पान तुम्हाला कशा प्रकारे परतायचं दाखवते. म्हणजे इथं आपल्याला एकूण 10 पानं पाहिजे लागतात. मी आता इथं 2 पानं तुम्हाला परतून दाखवणार आहे फक्त. तुम्ही इथं कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता. मी शॉपिंग बॅगचा केला आहे, पण प्रत्येक मैत्रिणीच्या घरी कॅनव्हास हे असूच शकत नाही, त्यामुळे तुम्ही ज्या घरात शॉपिंग बॅग तर ही सर्वांच्या घरी असते तिचा वापर करू शकता. आता राऊंड शेपसुद्धा कशा प्रकारे जोडायचा बघा. मी इथं हे अशा प्रकारे एकदा पेननं ड्रॉ करून घेतले आहे, त्यामुळे शिलाई मारते वेळी खूप इझी होतं बघा. आता पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घेतली. त्यानंतर थोडासा जागा मी गॅप ठेवला होता परतून घेण्यासाठी. जो शिल्लक भाग आहे तो कट करून घ्यायचा. इथे मी थोडासा भाग कटसुद्धा करून घेतला होता आणि शिलाई मारायच्या थोडासा भाग ठेवला होता. हे असं छान परतून घ्यायचं आणि जो भाग शिल्लक ठेवला होता त्याच्यावर सुद्धा शिलाई मारून घ्यायची. सेम आता याच प्रकारे तो अजून एक भाग तयार तो सुद्धा करून घ्यायचा आणि मी जी शिल्लक उरलेली आहेत ती पानं ती सुद्धा शिलाई मारून पूर्णपणे परतून घेतली आहे. इथं बघू शकता तुम्ही एकूण 10 पानं आणि 2 भाग तयार करून घेतले आहे आणि त्याच्यावरती थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेतली आहे मी. आता ही पानं कशा प्रकारे जोडायची बघा, अशा प्रकारे. आणि मी जे मेजरमेंट सांगितले आहे त्याच प्रकारे तुम्ही मेजरमेंट घेतला असेल तर तुमची बरोबर 10 पानं ही यामध्ये मावू शकतात बघा. मी ही बरोबर 10 पानं यामध्ये ॲडजस्ट केली आहे. आता जोडल्यानंतर पूर्ण कशा प्रकारे दिसतंय बघा. आणि जोडते वेळीसुद्धा एक पान जोडल्यानंतर त्याच्या दुसऱ्या साईडला दुसऱ्या पानाचा थोडासा भाग आतमध्ये गेला पाहिजे तो. ह्या अशा प्रकारे पूर्ण राऊंड शेपमध्ये 10 पानं जोडून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे जोडत आहे. आता इथे पूर्ण जे पानं आहेत ते जोडून घेतले आहेत आणि जो अजून एक भाग तयार करून घेतला होता तो सुद्धा मी त्याच्यावरती ठेवून शिलाई मारून घेत आहे. इथे बघू शकता तुमच्याकडे जर हिरवा कलरचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही त्या पानांचा आकार हिरवा सुद्धा करू शकता. आता इथं मी कमळ तयार करत आहे त्यामुळे मी असा कलर घेतला आहे. आता इथं पूर्ण जोडून घेतले आहे, बघू शकता तुम्ही या प्रकारे दिसत आहे. आता यानंतर एक आपल्याला नॉट तयार करून घेणार आहे. हा असा कपडा घेतला आहे, फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. आणि ह्या नॉटला एक हुक लावून घ्यायचं आणि एका साईडला जे काजे करतो हुकला ते करून लावून घ्यायचे. आणि माझ्याकडे लेस होती, मी राऊंड शेपमध्ये लेससुद्धा लावून घेतली आहे इथं. यानंतर जी आपण नॉट तयार करून घेतली होती ती या साईडला बघा पानांच्या पाठीमागच्या साईडला ही अशी लावून घ्यायची आणि तुम्ही जसं तुम्हाला ॲडजस्ट पाहिजे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. बघा आता या प्रकारे कमळ तयार झालेला आहे आणि मी नॉट ती पानांच्या पाठीमागच्या साईडला ही अशा प्रकारे लावली आहे. बघू शकता मैत्रिणींनो, प्लेन ब्लाऊज पीसपासून हे असं कमळ तयार केलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सेंटरमध्ये अजून थोडासा भागसुद्धा लेसनं लावून घेऊ शकता. इथं फायनली कमळ तयार आहे, बघू शकता या प्रकारे दिसत आहे. तुमच्या देवघरात तुम्ही ह्या अशा प्रकारे तयार करून याच्या सेंटरमध्ये कोणतीही तुम्ही मूर्ती ठेवू शकता. आता माझ्याकडे गणपतीची मूर्ती होती ती मी इथे ठेवून दाखवत आहे तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. प्लेन ब्लाऊज पीसपासून असं सुद्धा तयार होतं आहे, बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.